नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आपल्या देशात सध्या तरी निवडणुकीच्या रिंगणात मुख्यत्वे करून दोन पक्ष आहेत. त्यापैकी एक पक्ष जो सध्या थोडाशा बहुमताने का होईना सत्तेवर आहे, त्यांची एनडीए आणि दुसरा पक्ष म्हणजे काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडी आहे. दहा वर्षांपूर्वीपर्यंत सत्तेवर असलेल्या काँग्रेसला अनेक प्रकारचे बदनामीचे डाग लावून दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाने एक हाती विजय मिळवला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या दोन्ही वेळी एनडीएतील इतर पक्षांना मोदी आणि शहा यांनी फारसे महत्व दिले नव्हते. पण आता तिसऱ्या वेळी एनडीएतील घटक पक्षांना योग्य तो मान देऊन बरोबर घेतल्याशिवाय सरकार स्थापन करणे शक्य नाही असे दिसून आले आहे. त्यामुळेच भारतीय जनता पक्षाच्या संसदीय मंडळाची बैठक न होता निवडून आलेल्या खासदारांचे मत विचारात न घेता थेट एनडीएची बैठक घेऊन भाजपच्या चाणक्य आणि चंद्रगुप्त यांनी राष्ट्रपतीकडून सरकार स्थापनेसाठी निमंत्रण मिळवले. भारतीय जनता पक्षाच्या तीनशे सत्तर जागा आणि एनडीएतील सहयोगी पक्षांच्या तीस पेक्षा जास्त जागा असे गणित लावून चारशेचे लक्ष ठेवलेल्या भाजपला केवळ दोनशे चाळीस जागांवर समाधान मानावे लागले. त्यापैकी अनेक जागा अगदी अठ्ठेचाळीस मतांपासून पाच ते सात हजार मतांच्या निसटत्या फरकाने जिंकलेल्या आहेत. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जवळजवळ दोन टक्के मते कमी मिळाली. काँग्रेसचा देशभरात एक पूर्णांक सात इतका टक्का वाढलाय. पण यावेळी हेही लक्षात घेतले पाहिजे की काँग्रेसने अतिशय समजूतदारपणे आघाडी केली, त्र्याण्णव जागा कमी मिळवल्या आणि जवळजवळ दहा टक्के मते जास्त मिळवली. एक दोन राज्य सोडल्यास काँग्रेसच्या मतांचा वाटा इंडिया आघाडीत जबरदस्त आहे. या निवडणुकीत देशातील दोन राज्यांनी भाजपला भुईसपाट करण्यात मोठा वाटा उचलला आहे. त्यापैकी पहिले राज्य सर्वाधिक म्हणजेच ऐंशी खासदार असलेले उत्तर प्रदेश आणि दुसरे राज्य म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचे अठ्ठेचाळीस खासदार असलेले महाराष्ट्र राज्य हे आहे. या निवडणुकीत देशातील या दोन राज्यात घमंडिया म्हणून हिणवल्या गेलेल्या इंडिया आघाडीने दैदिप्यमान विजय मिळवलाय. आता आपण महाराष्ट्राचा विचार करूया. ज्याप्रमाणे देशभरात अनेक ठिकाणी कमी जागा लढवून काँग्रेसने जास्त जागा जिंकल्या, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही अतिशय समजूतदारपणे महाविकास आघाडीने आपले लक्ष निश्चित केले आहे. काही बोलभांड नेते सोडले किंवा सत्ताधारी पक्षाकडून विरोधात होत असलेला प्रचार सोडला वर तत्ववादी राहून आपल्या संख्याबळानुसार राज्यातील जागा लढवण्याचे त्यांनी ठरवले आहे. काँग्रेस शंभर जागांवर, उद्धव ठाकरे यांची शिवसेना पंच्याण्णव जागांवर, तर शरद पवार यांची राष्ट्रवादी पंच्याऐंशी जागांवर लढणार आहे अशी माहिती मिळाली आहे. की सांगलीमुळे जो कडूपणा आला होता तो इथून पुढे येणार नाही याची दक्षता घेतली जाईल असं ठरलंय. राहुल गांधी यांनी पहिली भारत जोडो यात्रा आणि त्यानंतरची भारत जोडो न्याय यात्रा काढून देशातील जनतेच्या प्रत्येक घटकासोबत संवाद साधला.
सर्व प्रादेशिक पक्षांचे महत्व मान्य केले. ज्या ज्या राज्यात काँग्रेस एकटी लढू शकत नाही तेथे कमीपणा घेतला आणि तेच धोरण आता महाराष्ट्रात अंमलात आणण्याचे ठरलंय. महाराष्ट्रात सत्तारूढ असलेल्या युतीतील घटकांना फारसा वाटा न देता भारतीय जनता पक्ष जास्त जागांवर लढू इच्छितो. त्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना किती जागा द्याव्यात याचे गणित अजून तरी जमलेले दिसत नाही. अशा परिस्थितीत आघाडीने जागा वाटप करून उमेदवारांची चाचपणी सुरू केल्याचे वृत्त निश्चितच सध्याच्या सत्तारूढांना जागृत करणारे ठरेल. गेल्या वेळी जेमतेम चौवेचाळीस जागा जिंकलेल्या आणि तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या काँग्रेसला यावेळी सर्वाधिक जागा लढायला मिळणार आहे. इतर दोन पक्ष फुटले हे सुद्धा त्याचे एक कारण असू शकेल. काँग्रेसने जास्त जागा लढवल्या तरी महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातच निवडणूक लढवावी लागेल असं दिसतंय. शरदचंद्र पवार यांनी आपला करिश्मा कसा असतो हे दाखवून दिलेच आहे. शिवाय जे सोडून गेले त्यांना प्रवेश देणार नाही हेही जाहीर केले आहे. यावरूनच महाविकास आघाडीने कोणत्याही प्रकारचे किंतु परंतु न करता आपली दिशा स्पष्ट केली आहे असं दिसतंय. ही लोकसभेची निवडणूक जनतेने लढवली, त्यात ज्यांनी ज्यांनी पक्ष सोडला त्यांना अपेक्षे एवढे यश मिळालेले दिसत नाही. ज्यांनी पक्ष फोडला त्यांना तर दोन अंकी खासदार सुद्धा निवडून आणता आले नाही. आता विधान परिषद निवडणूक आटोपताच विधानसभा निवडणुकीचे नगारे वाजू लागतील. आश्वासनांची बरसात होईल. केंद्र आणि राज्यांचे डबल इंजिनचे सरकार कसे फायद्याचे ठरते हेही सांगितले जाईल. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र राखला गेला पाहिजे असे प्रयत्न होतील. पण जनमनाचा कानोसा घेतल्यावर असं दिसतंय की जोपर्यंत महायुतीला संघाशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत हवेतील मनोरे आणि मनाचे मांडे यामध्ये रममाण होण्यास हरकत नाही. बाकी सर्व जय जनता. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.